श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय, जवळजवळ एक महिना झाला असेल. तर आज गुरुपौर्णिमाच्या ज्या सेवा आहे त्या सुरुवात करायच्या होत्या आणि म्हटलं छोटासा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर इथे त्याचीच तयारी करून घेतली होती. आज मंगळवार होता, तर मंगल कलशाचीही पुनर्स्थापना करायची होती. सगळं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं, पाणी चेंज केलं आणि इथे आता देवपूजेला जी काही माझी सुरुवात आहे ती मी केली आहे. सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर जी काही माझी पूजेची सुरुवात आहे ती मी करत असते. आणि सेवा अशी काही जास्त मोठी वगैरे पारायण संकल्पयुक्त वगैरे पारायण काहीच नाही आहे बरं का. फक्त साधं न संकल्प करता ह्यावेळी मी पारायण करणार आहे. म्हणजे आता सध्या परिस्थितीच तशी आहे की मी संकल्पयुक्त जे माझे पारायण असते ते मी सध्या करू शकत नाही. आणि बऱ्याच ताईंनी मला प्रश्न केला, ताई काय झालं, तुमची तब्येत बरी नाही आहे का, व्हिडिओ का नाही बनवत आहात तुम्ही? तर आज त्याच प्रश्नाचं थोडक्यात उत्तर देणार आहे. पूर्ण जो काही माझा अनुभव आहे तो मी डिटेल तुम्हाला नंतर शेअर करेलच, पण सध्या मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. म्हणजे की व्हिडिओ न येण्याचं कारण असं की स्वामींकडे मी खूप विनंत्या करून करून स्वामींनी माझ्या पदरात हे सुख घातलं आहे. म्हणजे अक्षरशः मी स्वामींकडे ह्या गोष्टीसाठी भीक मागितली की स्वामी मला द्या ही गोष्ट. तर आज स्वामींनी तब्बल लग्नाच्या सहा वर्षानंतर माझ्या ओंजळीत हे सुख टाकलेलं आहे. आणि हो, तर मी आई होणार आहे आणि हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करा, माझ्या बाळासाठी प्रार्थना करा स्वामींजवळ की सगळं सुखरूप होऊ दे. कारण की आता डिलेवरीचा जो काही टाईम आहे तोही जवळ आलेला आहे आणि जास्त व्हिडिओ करणं वगैरे काही जमत नाही आहे. कारण की कसं होतं आहे ना की खूप वेळ उभा राहणं वगैरे आणि सध्या तरी म्हणजे एवढ्या दिवस तर मी बेडरेस्टवरच होते. बेडरेस्ट होता पूर्णपणे, मला थोड्या कॉम्प्लिकेशन्स होत्या, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. म्हटलं व्हिडिओ काय कधीही होतील, पण सध्या हे गो ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि जे माझे व्हिडिओ बघणारे आहे तेही मला समजून घेतील. तर असंच काहीतरी होतं म्हणूनच व्हिडिओ येत नव्हते. तर तुम्हीही समजून घ्या आणि नंतर आपलं जेव्हा सगळं व्यवस्थित होऊन मी येईल तेव्हा तरी आपले रेग्युलर व्हिडिओ जे आहे ते चालूच राहणार आहे. आणि असं काहीतरी गोष्ट होते म्हणूनच तुम्हाला सांगितलं नव्हतं एवढ्या लवकर. असं नाही की सांगायचं वगैरे काही नव्हतं, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अगोदर माझ्यासोबत काय झालेलं होतं. त्यामुळेच मी ह्या ह्यावेळी ठरवलं होतं की लवकर मला कोणालाही सांगायचं नाही आहे. जेव्हा माझा डिलिव्हरीचा वेळ जवळ येते येईल तेव्हा मी सगळ्यांना सांगेल असं ठरवलं होतं मी. तर असो, आता तुम्हीही सगळ्यांनी थोडा सपोर्ट करा आणि समजून घ्या.
त्यानंतर आता इथे मंगल कलशाची मी स्थापना करत आहे आणि हो, तांदूळही ठेवते मी त्याखाली. पण आता थोडं थोडं जेवढं होईल माझ्याकडून तेवढं करते आहे मी स्वामींची सेवा. स्वामींची सेवा बेडरेसवर का होईना पण स्वामींची सेवा चालायची माझी. सुंदर अशी देवपूजा झाली. आणि हे स्वामींच्या वस्त्राबद्दल मला खूप विचारलं गेलं आहे, तर हे वस्त्र मी कुठून घेतलं, तर हे वस्त्र मी स्वतः हाताने शिवलेलं आहे घरीच. त्यामुळे मी कुठली लिंक वगैरे तुम्हाला देऊ शकत नाही त्याची. आता अजून नवीन नवीन वस्त्र शिवायचे आहे मला, पण बघू जेव्हा बाळ येईल सगळं व्य व्यवस्थित होईल तेव्हा मी मस्त स्वामींसाठी वस्त्रे करेल आणि तेव्हा पूजा वगैरे सगळं छान चालेल. तर आता सेवा फक्त स्वामीचरित्र सारामृताचे सात सात अध्याय वाचणार होते मी आणि एक किंवा दोन जेवढ्या माझ्याकडून माळी होतील तेवढं करणार होते. आणि नित्यसेवेच्या ज्या काही मला सेवा दिलेल्या आहे केंद्रामधून त्या आता नित्यसेवेच्या पुस्तकातून ज्या गरोदरपणातील सेवा असतात मला केंद्रातून मिळाल्या त्या मी करणार आहे. तर असं असं काहीतरी आहे, त्यामुळेच व्हिडिओ येत नव्हते. आणि मला आनंद होईल मी माझ्या अनुभवाचा जो व्हिडिओ आहे, माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सुख मी स्वामींकडे मागितलं आणि त्यांनी ते कसं दिलं हे लवकरच शेअर करेल. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.